आणि आता budget संदर्भातल्या टॉप 25 बातम्या. या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा देण्यात आलाय. 2.5 लाखांवरून 5 लाखांपर्यंतची कर सवलत वाढवण्यात आली आहे. याचा फायदा 3 कोटी करदात्यांना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारनं लहान शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. 2 हेक्टरपर्यंत शेतजमीन असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी 6,000 रुपये जमा करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री पियुष गोयल यांनी केली आहे. 21,000पर्यंत पगार असलेल्यांना कामगारांना 7,000 रुपये बोनस मिळणार आहे अशी घोषणा पियुष गोयल यांनी केली. तसंच ग्रॅच्युइटीची मर्यादा 10 लाखांवरून 20 लाख करण्यात आल्याचंही गोयल यांनी स्पष्ट केलं. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांकरता महिन्याला 3,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. यासाठी 60 वर्ष वय होईपर्यंत दर महिन्याला 100 रुपये भरावे लागणार आहेत. गोयल यांच्या अर्थसंकल्पाला शेअर बाजाराकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. बजेटचं भाषण संपताना सेन्सेक्सनं 383 अंकांची उसळी घेतली होती. अर्थसंकल्पात रेल्वे खात्यासाठी 64,500 कोटींची तरतूद करण्यात आली असून त्यामुळे रेल्वेचा विकास होण्यास मदत होईल असंही गोयल यांनी म्हटलंय. वंदे मातरम ही पहिली हायस्पीड ट्रेन देशात धावणार असंही गोयल म्हणाले. संरक्षण खात्यासाठी यावर्षी 3 लाख कोटींहून अधिक पैशांची तरतूद करण्यात आली आहे. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच हा आकडा 3 लाख कोटींच्या वर गेला आहे. वन रँक वन पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्त सैनिकांना आतापर्यंत 35,000 कोटींचं वाटप झालंय अशी माहिती पियुष गोयल यांनी आपल्या भाषणात दिली. आता आजच्या बजेटवर काही राजकीय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्याच्यावर नजर टाकणार आहोत.
देश के करोड़ों किसान ऐसे हैं जो ऋण नहीं लेते, करीब करीब 50% किसान ऐसे हैं जो ऋण नहीं लेते हैं, उनको तक भी ये फायदा पहुंचेगा और ये फायदा हर साल पहुंचेगा। ये योजना है, जैसे मनरेगा हर साल होती है, इसी तरह से ये योजना हर साल रहेगी।
राहुल गांधींना मात्र आता लागलेले आहे चाहूल आणि 2019चा विजयाचा नरेंद्र मोदींनी बनवलेला आहे माहोल. तर अशा पद्धतीनं हे budget अत्यंत चांगलं budget आहे, सर्व वर्गांना न्याय देणारं budget आहे आणि या बजेटमुळं 2019मध्ये नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होणार आणि भाजप शिवसेना RPI युती होणार.
आज डिजिटल इंडिया को और सशक्त करने का budget है. किसान के साथ साथ जवान के संरक्षण में डिफेंस का budget 3 लाख करोड़ तक पहुंचाने वाला एक ऐतिहासिक निर्णय प्रधानमंत्री ने लिया. तो आज तो अगर आप भाजपाई से नहीं, किसी आम नागरिक से पूछे हाउस the जोश, तो वो कहेगा हाय सर.
इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. अजून काही बातम्यांसाठी लगेच भेटूया. पहा फक्त news18 lokmat.